हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर बघा, बऱ्याच वेळा मी माझ्या बाल्कनी गार्डनचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते आणि तुम्हा सर्वांना ते जे व्हिडिओ आहेत तर ते खूप आवडतात, खूप भरभरून प्रतिसाद तुम्ही त्या व्हिडिओला देता. तर बघा, झाडांची केअर कशा प्रकारे करायची, झाडांना कोणत्या म्हणजे कुठल्या प्रकारचं खत घालायचं आणि झाडांची कटिंग वगैरे कशा प्रकारे लावायची, तर या विषयावरचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले. आणि बघा, त्या व्हिडिओंना ना तुम्ही सगळ्यांना खूप असं प्रेम देता आणि बऱ्याच वेळा तुमच्या कमेंटसुद्धा असतात की माझं जे balcony garden आहे तर ते खरंच खूप छान दिसतं आणि अगदी छोट्याशा जागेमध्ये खूप छान अशी झाडांची मांडणी मी केलेली आहे आणि तुम्हा सगळ्यांना माझं जे गार्डन आहे तर ते खूप आवडतं आणि खूप छान छान तुमच्या कमेंटसुद्धा असतात. तर बघा, झाडांची केअर कशा प्रकारे करायची, कुठलं खत देते, त्यांची कटिंग कशा प्रकारे लावायची या विषयावरचे व्हिडिओ तर मी बनवलेच आहेत. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत ना हा व्हिडिओ शेअर करावा की माझ्या बाल्कनीमध्ये कोणकोणत्या प्रकारचे झाडं आहेत, कुठल्या प्रकारचे झाडं मी लावलेले आहेत, त्यांचं नाव काय आहे आणि कोणती झाडं आपण कटिंगद्वारे ग्रो करू शकतो किंवा प्रत्येक झाडाची जी केअर आहे तर ती कशा प्रकारे करायची, तर या विषया म्हणजे या विषयावरचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून. तर बघा, माझी जी बाल्कनी आहे तर ती अगदी बेडरूमच्या बाजूलाच बाल्कनी आहे, छोटीशीच बाल्कनी आहे ही आणि अगदी छोट्याशा बाल्कनीमध्ये बघा इतक्या सगळ्या प्रकारचे झाडं मी इथे लावलेले आहेत. तर चला कोणकोणते झाडं आहेत आणि त्यांचं काय नाव आहे तर हे बघून घेऊयात. तर बघा, बेडरूमच्या अगदी दाराच्या जवळच हे ना एक मनी प्लांटचं झाड लावलेलं आहे, एका छोट्याशा स्टँडवर त्याला ठेवलेलं आहे. आणि हे जे झाड आहे तर हे आहे मार्बल मनी प्लांट. हिरव्या रंगामध्ये ना पांढऱ्या रंगाचं इथे व्हेरिगेशन झालेलं आहे आणि याला मार्बल मनी प्लांट असे बोलतात. त्यानंतर मग हे आहे ड्रेसिना. तर यामध्ये बघा ग्रीन कलरमध्ये बरगंडी कलरचं कॉम्बिनेशन झालेलं आहे आणि खूप कलरफुल प्लांट दिसतं हे. यामध्ये ना तुम्हाला दोन प्रकारचे व्हेरायट्या मिळतील, एक हिरव्या रंगाचं म्हणजे एक कंच हिरवा असतो आणि हा आहे वेरिगेटेड, यामध्ये हिरव्यामध्ये ना बरगंडी रंगाचं कॉम्बिनेशन झालेलं आहे. तर तो आहे ड्रेसिना. आणि त्याच्यानंतर बघा इथे वर ना मनी प्लांटची कटिंग मी लावलेली आहे, मागे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता. तर हा आहे वेरिगेटेड मनी प्लांट, ग्रीन कलरमध्ये येलो क येलो रंगाचं कॉम्बिनेशन झालेलं आहे. त्याच्याच बाजूला आहे क्रोटॉनचं झाड. तर बघा हे सुद्धा कटिंगद्वारे लागतं. ड्रेसिना जो दाखवला तो सुद्धा कटिंगद्वारे लागतो, वेरिगेटेड मनी प्लांटसुद्धा कटिंगद्वारे लागतो आणि मार्बल मनी प्लांटसुद्धा कटिंगद्वारे लागतो. त्यानंतर हा आहे क्रोटॉन, म्हणजे आधी ते जे दाखवलं ते सुद्धा क्रोटॉनच आहे, त्यामध्ये ग्रीन रंगामध्ये येलो रंगाचं व्हेरिगेशन झालेलं आहे आणि हा सुद्धा क्रोटॉनच आहे. तर यामध्ये बघा ग्रीन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर हा आहे सेन्सिवेरिया, स्नेक प्लांटचाच टाईप आहे हा, तर हा सुद्धा वेरिगेटेड आहे आणि कटिंगद्वारे लागतो. त्यानंतर मग हा आहे डिफिनबेकिया म्हणतात याला, डम्पकेनसुद्धा म्हणतात. हा सुद्धा कटिंगद्वारे ग्रो केलेला प्लांट आहे. यामध्ये पुन्हा आणखी एक व्हेरायटी येते, समोर तुम्हाला दाखवणार. हे आहे जेट प्लांट, याचीसुद्धा कटिंग कशा प्रकारे लावायची तर ते मी तुम्हाला सांगितलं होतं. हवं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार. याला कुबेराक्षी झाडसुद्धा म्हणतात, म्हणजे लक्ष्मीकारक झाड आहे हे, तर लकी प्लांटसुद्धा म्हणतात याला. तर हे सुद्धा खूप छान आहे आणि कटिंगद्वारे ग्रो होतं. त्यानंतर समोर जे झाड तुम्हाला बुशी दिसत आहे तर हे आहे अरेलियाचं झाड. हा सुद्धा बघा वेरिगेटेड म्हणजे वेरिगेशन यामध्ये सुद्धा झालेलं आहे. यामध्येही दोन व्हेरायट्या येतात, एक येतं प्युअर ग्रीन कलरचं आणि हा आहे वेरिगेशन, ग्रीनसोबत सिल्वर कलरचं वेरिगेशन इथे झालेलं आहे. त्यानंतर हा आहे पुदिन्याचा प्लांट आणि हा सुद्धा बघा कटिंगद्वारेच ग्रो केलेला आहे. जो डिफिनबेकिया म्हणजे चायनीज एव्हरग्रीनसुद्धा म्हणतात याला, डमकेनसुद्धा म्हणतात आणि डिफिनबेकियासुद्धा म्हणतात. तर हा सुद्धा कटिंगद्वारे ग्रो होतो. सिल्वर रंग सिल्वर कलरचं वेरिगेशन झालेलं आहे. आणि हे जे झाडं आहे तर स्पेशली म्हणजे बघा यांच्या वेरिगेशनसाठीच प्रसिद्ध आहेत. खूप छान असे वेरिगेशन्स यामध्ये आलेले आहेत. त्यानंतर हे आहे कलांचू प्लांट, हे फ्लावरिंग प्लांट आहे, सीझनल फ्लावर येतात यामध्ये. विंटरमध्ये ना खूप छान अशी फ्लावरिंग असते त्याला. तिथेच एक छोटंसं लिलीचं झाड आहे. त्यानंतर हा आहे ड्रेसिना. थोड्या वेळाच्या आधी ना एक ड्रेसिना बघा, हा ड्रेसिना तुम्हाला दिसत असेल तर हा आहे मोठ्या पानांचा ड्रेसिना आणि जो आता तुम्हाला दाखवला म्हणजे हा, तर हा आहे छोट्या पानांचा ड्रेसिना. तर हे सुद्धा बघा इतकं दाट आणि इतकं बुशी असतं हे झाड. बघू शकत असाल तुम्ही की अगदी छोटंसं झाड आहे पण इतकं बुशी आहे आणि इतकं सुंदर असं शो प्लांटसारखं दिसतं. तर यालासुद्धा ड्रेसिना असे बोलतात. त्यानंतर हे आहे बेबी सनरोज. याला बघा पाणी जास्त झालं आहे त्यामुळे ना याचे जे पानं आहेत तर ते सगळे असे पिवळे पडलेले. मागे बघा पाणी आलं तर ते कुंडीमध्ये पाणी साचलेलं राहिलं तर त्यामुळे हे झाड जे आहे ते थोडंसं खराब झालेलं. तर यालासुद्धा बघा छान असे पिंक कलरमध्ये ना छोटे छोटे फुलं येतात, तर ते आहे बेबी सनरोज. त्यानंतर इथे बघा कढीपत्ता मी लावलेला आहे आणि याचीसुद्धा मागे मी कटिंग केली आणि बघू शकत असाल इतकं छान असं ते बुशी झाड झालेलं. त्याच्याच बाजूला इथे आहे माझी तुळस, म्हणजे मागे बाल्कनीमध्येच मी तुळस ठेवलेली आहे. समोर एंट्रन्सवर ऊन येत नाही तर त्यामुळे ही जी तुळस आहे तर मागे बाल्कनीमध्ये ठेवलेली. त्याच्यानंतर हे आहे शमीपत्र, म्हणजे हे बघा जे पूजापाठ जे करतात तर म्हणजे त्या संबंधित हे झाड आहे, जसं बेलाचं झाड म्हणा किंवा शमीचं झाड म्हणा, तर हे आहे ते शमीचं झाड. त्यानंतर हे सुद्धा जेट प्लांट आहे आणि याच झाडाची कटिंग करून मी खूप सारे असे जेट प्लांट तयार केलेले. अगदी इजी टू ग्रो म्हणजे झाड आहे ते आणि कटिंगद्वारे लागतं. फुल सनलाईटमध्ये हे जे झाड आहे तर ते ठेवावं लागतं. नर्सरीवाले ना असे सांगतात की indoor plant आहे पण त्याला चार ते पाच तासाची किमान ऊन हवी. हे आहे बेलाचं झाड, याचीसुद्धा मागे कटिंग केलेली आणि बघू शकत असाल खूप छान अशी पालवी त्याला आलेली. त्यानंतर मग हे आहे क्रोटॉन, तर यावर सुद्धा बघा येलो कलरने व्हेरिगेशन झालेलं आहे आणि याचीसुद्धा मागे कटिंग केलेली, त्यावर सुद्धा खूप छान अशी पालवी येत आहे. तर बघा माझ्या गार्डनमध्ये ना तुम्हाला जास्तीत जास्त जे झाडं आहे तर ते क्रोटॉनचेच बघायला मिळतील. तर वरचे झाडं झाले, त्यानंतर मग खालचे झाडं बघूयात. तर हे आहे पेंडॅनस, म्हणजे स्पायडर प्लांटचाच टाईप आहे हा, पेंडॅनस असे म्हणतात याला. त्यानंतर हा आहे ॲग्लोनिमा सिल्वर क्वीन, म्हणजे ॲग्लोनिमा सिल्वर क्वीन असे म्हणतात याला. हा सुद्धा कटिंगद्वारे लागतो. जे पेंडॅनस मी तुम्हाला दाखवलं ते सुद्धा कटिंगद्वारे लागते. आणि हे जे झाड आहे तर बघा ग्रीन कलरमध्ये सिल्वर कलरचं व्हेरिगेशन यामध्ये झालेलं, त्यामुळे याला सिल्वर क्वीन असे म्हणतात. तर हे सुद्धा खूप छान असं झाड आहे आणि इझी टू ग्रो असं झाड आहे. त्यानंतर मग हे आहे सिंगोनियम, याला ना ॲरोहेडसुद्धा म्हणतात. तर हे सुद्धा कटिंगद्वारे लागतं आणि खूप छान दिसतं. हे आहे रेड ॲग्लोनिमा, याला लिपस्टिक ॲग्लोनिमा असे सुद्धा म्हणतात. आणि बघू शकत असाल इतकं सुंदर आणि इतकं छान असं कलरफुल हे झाड आहे. म्हणजे बघा असे झाडं जर तुमच्या गार्डनमध्ये असतील ना तर फुलांच्या झाडांची कमतरता अजिबात जाणवत नाही. त्यानंतर मग हे आहे मनी प्लांट, जे वेरिगेटेड मनी प्लांट मी तुम्हाला दाखवलं होतं थोड्या वेळाच्या आधी, तर तेच हे झाड आहे. पानं बघू शकत असाल इतके छान हेल्दी आणि इतके मोठमोठे पानं आहेत. त्यानंतर मग हा जो झाड तुम्हाला दिसत आहे तर हा आहे सॉन्ग ऑफ इंडिया. तर हे म्हणजे हा सुद्धा बघा ड्रेसिनाचाच टाईप आहे, सॉन्ग ऑफ इंडिया असे बोलतात याला. हा आहे गोल्डन डस्ट, म्हणजे क्रोटॉनचाच टाईप आहे हा. हा याचीसुद्धा मागे मी कटिंग केलेली आणि सध्या घरी बघा रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्यामुळे ना थोडीफार धूळ झाडांवर जमलेली. हे जे झाड तुम्हाला दिसत आहे तर हे आहे snake plant, variegated snake plant आहे हे. यामध्ये सुद्धा बघा ग्रीन कलरचा एक शेड येतो, म्हणजे प्युअर ग्रीन असतो आणि यामध्ये बघा येलो कलरचं व्हेरिगेशन झालेलं. अगदी इझिली याची कटिंग आपण लावू शकतो. एक पान जरी कट करून आपण मातीमध्ये लावलं तरी ते जे झाड आहे तर ते छान असं जगतं. त्यानंतर मग हे पुन्हा क्रोटॉनचं झाड आहे आणि थिन लीफ क्रोटॉन आहे हे, आणि हे सुद्धा अगदी कटिंगने लवकरात लवकर जगतं. हा आहे स्पायडर प्लांट आणि त्यानंतर पुन्हा हा बघा हा जो दिसत आहे तुम्हाला तर हा पुन्हा गोल्डन डस्ट आहे, क्रोटॉनचाच टाईप आहे. याची सुद्धा मागे कटिंग केलेली आणि छान अशी बारीक बारीक पालवी त्यावर आलेली.
समोर जे झाड तुम्हाला दिसत आहे तर हे गार्डनमध्ये सध्या नवीन आहे माझ्या. तर हे आहे रबर प्लांट. माझ्या शेजाऱ्यांनी हे झाड मला आणून दिलं, म्हणजे हे एक आणि एक जीजी प्लांट आणून दिलेलं, म्हणजे हे आहे जीजी प्लांट आणि जे मोठं आहे तर ते आहे रबर प्लांट. यांची रिपोर्टिंग करायची आहे, कशा प्रकारे करणार तर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार. तर बघा हे सगळे जे खालचे झाडं आहे तर हे कशा प्रकारे म्हणजे यांचं नाव काय आहे ते मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर हे आहे खिडकीवर ठेवलेले, तर हे सुद्धा सगळे कटिंगनी लावलेले. तर त्यापैकी बघा स्पायडर प्लांट, जेट प्लांट आणि हे मार्बल मनी प्लांट आणि यांची तिघांची बघा कटिंग कशा प्रकारे लावायची ते मी तुम्हाला मागे सांगितलं होतं. आणि त्यानंतर बघा पुन्हा हे आहे सिंगोनियम. मगाशी जे सिंगोनियम मी तुम्हाला दाखवलं तर त्याचपैकी बघा यामध्ये ना हे कलरफुल आणि ड्वार्फ व्हेरायटीचं सिंगोनियम आहे आणि इतकं बुशी प्लांट आहे. तुम्ही याला बघा म्हणजे टी टेबलवर किंवा तुमच्या स्टडी टेबलवर ठेवू शकता, इतकं छान वाटतं ते. आणि बघा जे स्नेक प्लांट मगाशी तुम्हाला दाखवलं होतं सेन्सिवेरियाचं, तर त्याचपैकी ते जे ग्रीन कलरचं दाखवलं तर ते आहे अगदी एका पानाने सुद्धा तुम्ही त्याची कटिंग लावू शकता. हे मार्बल मनी प्लांट आहे, मी पाण्यामध्ये लावलेलं आणि पाण्यामध्ये सुद्धा खूप छान हे झाडं सर्वाईव्ह करतात. वरच्या बाजूला बघा पुन्हा आणखी इथे ना मनी प्लांट मी लावलेले. माझ्या गार्डनमध्ये जास्तीत जास्त तुम्हाला क्रोटॉन आणि मनी प्लांटच बघायला मिळतील. तर ते होतं वेरिगेटेड मनी प्लांट, हे आहे गोल्डन पोथोस आणि पानं बघू शकत असाल इतके हेल्दी आणि इतके फ्रेश यांचे पानं वाटतात आणि छान पानांची साईजसुद्धा म्हणजे बऱ्यापैकी मोठी आहे. झाड जर आपलं हेल्दी असेल ना तर पानांवर छान अशी शाईन असते आणि पानं छान असे मोठे असतात. हे आहे मार्बल मनी प्लांट. तर बघा एकाच लाईननी variegated money money plant, golden pothos आणि मार्बल मनी प्लांट असे तीनही हे ना हँगिंग प्लांटर मी खिडकीवर अडकवलेले आहेत. त्याच्याच बाजूला हे आहे वांडरिंग ज्यू, जबरीनासुद्धा म्हणतात याला आणि हे सुद्धा कटिंगद्वारे इझिली ग्रो होतं, कलरफुल प्लांट आहे आणि बघायलासुद्धा खूप छान दिसतं, म्हणजे वाईनचा टाईप आहे तो. आणि पुन्हा हे बघा मार्बल मनी प्लांटच आहे. तर अशा प्रकारे माझ्या गार्डनमधील झाडं आणि त्यांची नावं आहेत. तर आशा करते की कोणतं झाड त्याचं काय नाव आहे तर हे तुम्हाला कळलं असेल. चला तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चला तर मग आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.